खरतर कार्यकर्त्यांना ला कामाला लावायची ही आजची बैठक आहे सभांमध्ये आपण सरकारच्या बाबतीतला पाडा निषेधपणा वाचतो गेल्या पाच वर्षामध्ये जाहीरनाम्याप्रमाणे निवडून आलेल्या जा उमेदवारांना किंवा सत्ताधारी सरकार काय कामाचे आश्वासनं दिली होती

प्रामाणिक पदार्थ राहील भावना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे की आपण आपल्या अंतकरणामध्ये पुढून काम करूया प्रश्न आधी काय विधानसभेमध्ये दिलेल्या आश्वासना असू द्या त्यांनी केलेल्या प्रत्येक समाजाला दिलेलं आरक्षणाचं आश्वासन असू द्या आमच्या विश्रांतीचा सांगितलं की मराठा समाजाचं दिलेलं पडेल असू द्या महादेव पडेल मुंबईमध्ये दिलेला मिळणार समजून घेता येत तर निश्चितपणानं सामान्य माणसाला न्याय मिळू शकणार आहे का विचार करायला होणार सर्वांच्या कृषी घेऊन त्या समाज असूत किंवा मुस्लिम समाजाला दिलेला आरक्षण काढून घेतलेलं असत्या किती मिळत याच्या बाबतीमध्ये सरकारनं आजचा काही त्या ठिकाणी खुलासा केलेला नाही आणि म्हणून असे अनेक समाज त्या ठिकाणी वंचित राहिलेले शेतकऱ्यां दुधाला ना दर नाही तातडी दर कमी सांगितला गिरा गाईचं दूध पुण्यामध्ये शंभर रुपये लिटर जात आणि आपल्या मात्र पंधरा रुपये ते अठरा रुपये मध्ये लिटर दूध आपल्याला त्या ठिकाणी पूर्वी आपलं सरकार आता पाच पाच रुपये अनुदान दिलेलं आता हे सरकार त्या ठिकाणी अनुदान देत नाही फक्त निश्चित पद सभागृहामध्ये तशा पद्धतीच्या घोषणा करत शिक्षकांचा अनेक वर्षाचा जुन्या पेन्शनचा प्रश्न आहे शिक्षकांना त्या ठिकाणी आंदोलन करावं लागतं अंगणवाडीच्या महिलांनी अनेक आंदोलन केली त्यांचं मानधन वाढलं पाहिजे सभागृहात घोषणा केली सरकारनं पण त्या ठिकाणी तेवढं मनाव असं त्याचं मानधन त्या ठिकाणी शासनाला केलं जाईल अशा वर्कला रोजंदारीच्या खोडपणाच्या महिलेला जेवढा पगार जेवढा त्या बिचारीला जेवढं त्या नाही तेवढा त्या ठिकाणी मोबदला मिळत नाही म्हणून आम्ही विधानसभेमध्ये त्या कृती त्या ठिकाणी मांडलेली आहे

माझ्या स्वतःच्या लक्ष विधीवर आणि तारांकित प्रश्नावर उत्तर आणि त्या ठिकाणी व्हिडिओ क्लिप मध्ये त्यांनी चंद्रकांत दादा उत्तर दिलेलं आहे की आम्ही आज दिवसात ज्या खेळपैसे विक्रीच करतोय म्हणून आणि जे सरकार परंतु जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं आपल्याला तो अधिकार दिलेला कोणी निर्भयती करत नाही भूकंप झाला महाप्रलय आला महापूर आला दुष्काळ पडला तर सरकारची सर्व ताकद त्या जनतेला त्यांचं जीवनदान उंचवण्यासाठी आणि वाचवण्यासाठी सगळी ताकद पाठीमागे उभारायला गेली पाहिजे परंतु आपल्याला ते अनुदान दिलं नाही आपल्या आप आप जिल्ह्यामध्ये फक्त दोन तालुक्याला पीक मिळाली बाकीच्या तालुक्याला म्हणजे जिल्ह्यातल्या नऊ तालुक्याला त्या ठिकाणी पवार साहेब त्या ठिकाणी केंद्रामध्ये कृषी मंत्री असताना मच्छी चार करून टँकरला त्या ठिकाणी जबाबदारी हा जबाबदारी मी शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलेली होती उजनी धरणाची तर वाट लावलेली आहे हे सरकार विचारतो काँग्रेसनं काय केलं काँग्रेसनं उदिरी धरण बांधलेलं त्यांना नीट पाण्याचं नियोजन करता येत नाही तीन पाण्याच्या पाणीमध्ये एकशे पंधरा एकशे पाण्याचा उदळ वाट करून त्या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या पिकाच्या खालापर्यंत करायचं काम एका बाजूला हा शेतकरी उद्वस्त झाला पाहिजे या पद्धतीची भावना जर हे सरकार करत असेल तर बंधू भगिनीनो आपण अंतकरणापासून आपलं तपासायची वेळ हे आपल्याला का मिळालं नाही जे आपल्या हक्काचं जे आपल्याला का मिळत नाही आणि जे घटनेनं कौतुक केलेलं असलेलं सुद्धा जर सरकार देत नसेल आणि लोकांना फक्त हुरहुदया आणि दिशाभूल करून त्या ठिकाणी जनतेला नाकमध्ये त्रास करायचं तर सरकार काम करत असेल तर अनेक मुद्दे आहेत हजाराच्या वर मुद्दे आपण त्या ठिकाणी सरकारचे सांगू शकू प्रत्येक विद्यापीठावर म्हणून मी जास्त वेळ घेत नाही बंधू भगिनीनो आपला इथला लोकप्रतिनिधी म्हणून मनापासून स्वागत करतो आणि कुठलीही खंत मनामध्ये न ठेवता आपण या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी प्रामाणिक घराघरापर्यंत घरा घरापर्यंत त्या ठिकाणी आपलं मतदान मंजाच्या चिन्हावर प्रसर पडेल याच बाबतीचा प्रचार आपण घरापर्यंत जाऊन करूया एवढीच भावना प्रसंगी या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझा तो शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र